आमच्या इथं त्यांना नाही करत. तिथं जायचं आपल्याला तिथं. होय, आम्हाला असं करायला, असं पाय टाईट करायला.
इडून वरती जावं लागतं ना आता.
हो, इथून वरती जायचं, मग टेकडीवर जायचं.
आज जेवण पडल्यावर कळन त्यांना.
हे दिसतंय का इथं?
नाही, चिच्चा चिच्चा.
चिच्चा नव्हता. एवढं नको थंडी.
पळा रे, पळ रे. हे आपण झाड लावलेलं आहे, लय जुनं झाड आहे.
हा मस्त, राव राव बाजूला आम्ही एवढं मोठं.
हा मग हे डोंगर जैनच हाताने तयार केलं तर. आणि सार्थक पाणी टाकायला होता वरतून घट्ट राहा म्हणून. पाणी टाकीत सार्थक.
सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी पाणी टाकीत सार्थक भाऊ.
एवढं थंडीचं डायरेक्ट.
हा.
तो झेंडा आहे वरचा.
झाड वाढ लागले.
तो
दिवस रात्र डायरेक्ट.
तो झेंडा एक वरचा तो.
तो म्या बांधलेली म्या.
अरे बाप, जय भवन बांधेल तो झेंडा डायरेक्ट. पळ पटकन, पळ पळ, पळतो का? पहिल्या काळात आम्ही ना एक पाऊल इडत एक पाऊल डायरेक्ट वरती ठेवायचो. पाच टक्के टेकडी येलाच म्हणते ना. तू झाडाला पाणी टाकायला येत होता ना, तो एक्सपिरियन्स कुठे गेला मग?
मग
काही आमत नाही. खाली आता आणखी भारी वाटतं. वर जातानाच थोडी अवकळ होती. चला बडा वाटा. हा, ट्रक मध्ये पैसे भरून आणायचे जाणं. चला. हा, पैसे का त्याच्यात?
अरे क्रिकेट खेळायचं तर.
खोकला लागू दे, एक संडास लागू दे, चालायचं म्हणजे चालायचं भैया. आई आले कायला सकाळी घरी येऊन दरवाजा वाजू राहिला भिकारी येऊन. ते पहिले का जवानी.
हा टी व्ही.
सार्थक ह्याच झाडांचे तू पाणी टाकीत होता त्यांना.
हा ना, त्याच्यामध्ये पाणी खाल्लं होतं येड्या.
वाढलं नाही ते.
वाढला होतं कसं.
वाटतं आपल्याला अजून.
नाही, झेंडा नको, नाही जायचं आज.
मग नाही रे, पलीकडून तसंच उतरू मग उद्या खायला.
उद्या जाऊ आपण.
मला आज जायचंय घरी वापिस आणि तुला उद्या खायला.
नाही, इथं भांडारा आहे, मग भांडारा ठेवून जाऊ उद्या तिथं.
गंज लोक येईल राचा, आपण लेट आलो, लोक लवकर येईल.
अरे बॉडीचा फोटो काढणार रे.
हा झाड भर बॉडी नाही, बॉडीच फोटो काढ म्हणे.
इधर इधर एवढं इधर असा बास
चाला तिकडं आता.
फोटो काढ ना फोटो.
अरे इथं फोटो काढायला भारी, इथं कोण काढू देत.
रुद्राची काढली तशीच काढीन चंदी.
ए तिकडं फोटो काढायला काय भारी येतंय सूर्य पलीकडं.
हा आहे ना, इकडं इकडं तिकडं नाही, इकडं इकडं दिसला.
पडलो पडलो.
आह, सूर्य घेऊन ये बरं का घरी आपल्या.
हा ते सूर्य आम्हीच बघा, सूर्य धर बघा.
हम्म, मीच पाणी घालत होता.
फोटो काढ फोटो ए फोटो काढ एखादा.
पाणी घालत होता त्यांचा. हा
त्याला आणि काय रे इथं मग आलो आपण. आपल्या मागचे पोरं इथे राहिले आणि आपण इथं इथे फोटो.
कोणच्या हात दाखवायचं तुला
आता शाळेचे असतात.
सांग ना मग, व्हिडिओ मध्ये येऊन जाईल सांग तू. काय आलं रे? आज लेवर जायचं सारथी आपल्याला.
गोल गोल घुमत पडलो असता आता खाली.
तुला चेची हाऊस.
मा म्हणून आलो तू.
मी झोपलो असतो आरामशीर.
ए थांबा, उतरताना सोपं आहे, असं सरळ जाऊ द्या.
चाल रे चाल.
ते चढायलाच फक्त लय दम लागला ना.
कुठे
ए चाल रे.
चाला भाऊ.
अरे बुवा असं हात बित काहीतरी पण.
तू झेंडा सोबत एक फोटो काढशील ना?
चालन. तिकडून आलो आपण आता.
कुठून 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 दाखव ना कुठं इकडून का इकडून का?
तिडून तिडून न्या. आ, मग
बस तिकीट निकाल.
आहे का आहे का?
ए आपल्याला इन्स्टॉल पटकन फोटो हे पडतो.
तो साडेसात चालू किती वाजता दाखव किती वाजले ट्युशन आहे मग.
किती वाजता ट्युशन? फोटो काढते नाही आता?
कशीच कशी काढ ए कोण कोण ए लपू नको ए लप लपू नको ए येस्तो नि
कसे कसे काढतात ते?
चोर आहे काय बाई.
येस्तो नि ये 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 ये
ते बाबा येले डायरेक्ट ट्रॅकिंगला हातातच येऊन जाईल इन्कम.
चल ना देखायचे बाबा झुम कर झुम कर झुम कर झुम कर झुम कर झुम कर.
हा टोपीवाले बाबा, अरे बा पाटील म्हणते मले. हे बदला आपलं पोच बदला.
गळ्यात हात टाका.
बस.
हा, एक नंबर, का विषय नाही, जमलं. चालत का माझा?
नाही ना, नो, आता तर जोश नाही वाटत बाबा मला. तू फोटो नाही काढले रे घोड्याला. अरे यार, बीबी का मकबरा इथून दिसतो.
आणि तुला माहित नाही का? काय नालायक माणूस राव तू. मग किती मला फोटो येतो तो काय लगे लय भारी काय.
अरे मी पाहिले मी.
अरे, तुमच्या घरचे तुम्हाला सहलीला जायचं असलं राय प्रतापगडावर, रायगडावर, तेव्हा पैसे देत नाही भिकाऱ्यावर. नीट बिग बीबी का मकबराला घरच्या सोबत फिरायला येते तुम्ही आणि मला सांगते हा बस झालं लगे.
ना. अबे, साडेसात साडेसात हजार दिले माझ्या घरच्यांना ट्रिपला जायला.
हा, कोणचे गड किल्ले पाहिले तुम्ही आणि बीबी का मकबरा पाहिलं घरच्या सोबत येते तुम्ही आणि मला सांगते.
हा. हम्म.
आता मला नको बोलायला तू, कळलं का सार्थक?
बीबी का मकबरा द- हा.
इकडे बाय, व्हिडिओ मध्ये पाय वाटलं असतं दिस दिलो लोकायला तो चेहरा.
अरे मी माणसं.
सार्थक, ह्या झाडाबद्दल काही माहिती? कुठे गेल तू? काय या झाडाला काय केलं तुझा?
हे झाड यांनी
माहित नाही त्याचं, आता विसरून गेलो मी. इथं घोडा बांधत होतो बा.
अरे बा.
आ, तो.